नमस्कार. काल रात्री 12:30 वाजता चिपळूण तालुक्यामध्ये 22 जनावरं, गुरं एका गाडीमध्ये सापडली. काही आमच्या हिंदू बांधवांना संशय आला, शंका आली, त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती 22 जनावरं सापडली. बाहेर काढत असताना त्यापैकी 3 गुरं ही गंभीर जखमी होती, बेशुद्ध होती, उठूही शकली नाहीत. अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं. आता जवळपास 24 तास उलटून झाले. जमावाने पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी ते हँडओव्हर घेतलं. अजूनपर्यंत FIR झालेली नाही. आणि ज्यांची गाडी आहे, जो कोण इक्बाल आणि काही त्याचा पार्टनर रिजवान, ही त्या लोकांची गाडी, हे सगळ्यांना माहिती आहे. ह्या अगोदर पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेले आहेत, बेलवर बाहेर आहेत. असं असताना तीच लोकं आहेत, तीच गाडी आहे. ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काही स्मगलिंग व्हायची ना, त्या प्रकारे पुढे 2 गाड्या, मागे 2 गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी, अशी ती ताफ्यासकट ही असे व्यापार करतायत, असे हे धंदे करतायत, ताफ्यामध्ये चालले. पोलिसांना तिकडचे DYSP आहेत, त्यांच्याशी मी बोललेलो आहे. कडक कारवाई आपण करा, नाही केली तर आम्हाला कायदा हातात घ्यावं लागेल, हेही मी त्यांना सांगितलेलं आहे. ह्यासाठीच येणाऱ्या 25 तारखेला, 25 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता चिपळूणमध्ये आपण मोठ्या संख्येने जमायचं आहे. आपण गोमातेचे भक्त आहोत. आपल्याला आपल्या नजरेखाली हे जर असं होत असेल ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कायदा जरी हातात घ्यावा लागला तरी आपण कायदा हातात घ्यायचा, पण ती गर्जना जी आपल्याला द्यायची आहे ती आपण येणाऱ्या 25 तारखेला संध्याकाळी 5 वाजता देणार आहोत. ती गर्जना सभा मोठ्या संख्येमध्ये होणार आहे. आपण मोठ्या संख्येमध्ये तिकडे उपस्थित राहा, हे सांगण्यासाठी आपल्याला मी समोर आलेलो आहे. हे सगळे प्रकार, ही कशी तस्करी होते, कशी घेऊन जातात, कोण कोण आहेत, हे इक्बाल कोण, हा रिजवान कोण, हे सगळे जे कोण आहेत ना, ह्यांना कायद्याची भीती आहे की नाही आणि त्यांची पद्धत काय स्मगलिंग करायची, तस्करी करायची, हे तुम्हाला मी त्या सभेमध्ये सांगणार आहे. पोलिसांनाही जर माहीत नसेल तर त्यांनाही काही गोष्टी मी सांगणार आहे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्याच्यावरती कडक कायदा करावा किंवा मोका कायदा करावा. जे जे गोहत्येच्या ह्या तस्करीच्या मॅटरमध्ये आहेत, या धंद्यात आहेत, त्यांच्यावर मोका लावावा, ही मागणी मी सभागृहात करणार आहे येणाऱ्या अधिवेशनामध्ये. आपण सगळ्यांनी येणाऱ्या 25 तारखेला 5 वाजता चिपळूणमध्ये मोठ्या संख्येने आपण जमावं, एवढी विनंती करण्यासाठी मी इथे समोर आलेलो आहे. जय महाराष्ट्र.